ज्यांच्या नावाचा घोष अनेक वेळा झाला ते विजयराव कोलते, त्यांचाही माझा परिचय फार जुना आहे. मित्रो, मला पहिल्यांदाच जाहीर करतो की या समारोपाच्या कार्यक्रमाला तुम्ही बोलावलं याबद्दल मला अतिशय धन्यता वाटत आहे. खरं तर उद्घाटनालाच, पण उद्घाटनाला तरुण माणूस बोलवावा आणि समारोपाला ज्याच्या आयुष्याचा समारोप आहे अशाला बोलवावा असं कदाचित विजयरावांना वाटलं असेल, म्हणून माझ्या नव्वदाव्या वर्षी मला बोलावलं. पण समारोपाचं असलं तरी बातम्या आमच्या द्या तुम्ही, नाहीतर फक्त उद्घाटनाच्या बातम्या येतात. कारण आज मी तुम्हाला माहीत नसलेल्या आचार्य अत्र्यांच्या सुंदर आठवणी सांगणार आहे. पहिल्यांदा जाहीर करून टाकतो, मी असा वक्ता आहे की जो थांबण्याच्या टाळ्या घेत नाही, आवडल्याच्या टाळ्या घेतो. त्यामुळं मला पंचवीस मिनटं दिलेली आहेत, बरोबर पंचवीस मिनिटात मी थांबणार. पण पाटील साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली आहे, तीन चार जवळजवळ त्यांनी विषय मला दिले, तर तेवढं काही शक्य नाही. त्यामुळं अत्र्यांच्यावर बोलतो आणि समारोपात थोडक्या वाक्यामध्ये शैक्षणिक धोरणाबद्दलही बोलतो, कारण तो माझा विषय आहे आयुष्याचा. मित्रो, सासवड या नगरीविषयी माझं फार भावनिक नातं आहे, ते शेवटी सांगेन. मी अनेक वेळा इथं आलो आहे. आमचे मित्र फबू शिंदे यांचं संमेलन ज्यावेळी तुम्ही घेतलं होतं त्याही वेळी मी आलेलो होतोच आणि त्याच्या पूर्वीही अनेक वेळा आलेलो आहे. पण आज या समारोप प्रसंगी येताना या सर्व माझ्या भेटींवर मी कळस चढवला, तुम्ही चढवलात, याबद्दल आनंद व्यक्त करतो. एकोणीसशे चौपन्न साल सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातनं गांधीवधामध्ये घर जळल्यामुळे निश घर सगळं बाहेर पडलेला एक तरुण मनुष्य पुण्यामध्ये आला आणि एस एस सी पास झाला आणि पुढे पोट भरण्यासाठी शिक्षक होण्यासाठी त्यावेळी एस टी सी या नावाची पदवी असे, सेकंडरी टीचर्स सर्टिफिकेट. आणि आत्ता पुण्याला न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोड जिथं आहे, maharashtra साहित्य परिषदेच्या समोर, चोपन्न साल ती नवी बिल्डिंग पहिल्यांदा झाली. पहिल्यांदा ती नानावाड्यात होती. त्याचं उद्घाटन राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी केलं. त्या एस टी सी वर्गात हा मुलगा दाखल झाला शिक्षक होण्यासाठी. त्या शाळेमध्ये न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आचार्य अत्रे यांचे धाकटे बंधू यशवंत केशव अत्रे हे शिक्षक होते. या एस टी सी वर्गाचं स्नेहसंमेलन झालं आणि य के अत्रे हे नाट्य विभाग प्रमुख होते. त्यांनी आचार्य अत्रे यांचंच लग्नाची वेडी हे नाटक बसवायचं ठरवलं.
त्यावेळी स्त्रिया म्हणजे पुरुषांच्या बरोबर नाटकात कामं करत नसत, म्हणून त्यातल्या पुरुषांनी स्त्रियांची कामं केली होती. आणि लग्नाची बेडी या नाटकातलं एक सुंदर नखरेल पात्र जे रश्मी, ते एका ह्या तरुण मुलाला जो अठरा वर्षाचा होता त्याला यशवंतराव केशव अत्रे यांनी दिलं. गोरापान, बॉब कट लावलेला, इथं बांधलेले सगळे बनपाव लावून हे केलेले असे स्त्री वाटावी म्हणून. आणि यशवंतराव अत्रे यांनी आपल्या बंधूंना म्हणजे आचार्य अत्र्यांना रंगीत तालीम बघायला बोलावलं होतं. आदल्या दिवशी आचार्य अत्र्यांनी वीस मिनिटं फक्त येईल असं सांगितलं, पण या मुलांची कामं पाहून ते दोन अंक थांबले आणि तिसऱ्या अंकाला मात्र निघून गेले. पण जाताना त्यांनी सर्व कलाकारांची भेट घेतली आणि रश्मीचं काम ज्यांनी केलं तो होता पुरुषच, पण इतका सुंदर दिसत होता. बरं अत्रेच ते, त्यांनी त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, पुरुष आहे हे माहीत आहे, नाहीतर मुकाच घेतला असता. पुढं हाच तरुण मुलगा हा एस पी कॉलेजमध्ये शिकायला आला. पुन्हा त्या एस पी कॉलेजमध्येच शरद तळवलकर या दिग्दर्शकाने लग्नाची बेडी हे नाटकच बसवलं आणि त्याच्यामध्ये याच तरुणाला पराग हे पात्र दिलं. ते पुरुष पात्र होतं. त्यावेळी आता मुली काम करत होत्या तिथं, त्यामुळे रश्मीचं काम इतरांना दिलेलं होतं. त्या परागला गाणं, दोन गाणी होती त्याच्यामध्ये, ते गाजलेलं गाणं आचार्य अत्र्यांचं, ती पाहताच बाला कलिजा खलास झाला, छातीत इश्क भाला की यार पार गेला, स्वर्गातल्या पर्याना की वस्त्रगाळ करुनी, कमनीय विधे देह विधीने रचिला तिचा छबेला. तो गायला संबंध बाळ माटे यांनी त्याला गायला सांगितलं होतं, चाल लावली होती. आणि त्यावेळी काय झालं होतं की लेडी रमाबाई हॉल जो एस पी कॉलेजचा आहे, त्या लेडी रमाबाई हॉलमध्ये खालच्या मजल्यावर सगळे विद्यार्थी आणि प्राध्यापक बसत आणि वरच्या मजल्यावर मुली बसत. बरं, डायरेक्टर शरद तळवलकर ते अत्र्यांना मानणारे आणि अत्र्यांच्यासारखे जरा अवखळ, तर त्यांनी त्या नाटकात त्या पदातली एक ओळ जी होती, स्वर्गातल्या पर्याना की वस्त्रगाळ करुनी कमनीय देह विधीने रचिला तिचा छबेला. तर शरद तळवलकर काय म्हणले, तू असं कर म्हणले, स्वर्गातल्या पर्याना यातला स गाळायचा आणि वर्गातल्या पर्याना म्हणायचं आणि वर हात करायचा, वर मुली बसलेल्या असतात. त्याप्रमाणे त्यांनी केलं. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि शरद तळवलकरांनीच ही गोष्ट आचार्य अत्र्यांना सांगितली. तेव्हा आचार्य अत्र्यांनी शरद तळवलकरांच्याबरोबर निरोप पाठवला की रश्मीची भूमिका करणारा तोच पोऱ्याना, मग त्याचा मुका घ्यायला राहिला होता, तो घ्यायला आता येतो म्हणले.
हा निरोप पाठवला, घेतला नाही पण निरोप पाठवला. असे आचार्य अत्रे यांचा आशीर्वाद त्या तरुण मुलाला मिळाला. त्याच्या पूर्वीची एक छोटी गोष्ट आहे, नंतर बासष्ट सालची, याच सासवडमध्ये इथे प्रायमरी हेल्थ सेंटर होतं, कांबळे नावाचे डॉक्टर होते. त्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये ससून हॉस्पिटलमधून बी पी एन एची नर्सची परीक्षा पास होऊन काम करायला नर्स म्हणून खेड्यामध्ये डेप्युटेशनवर एक परिचारिका आलेली होती. गोरीपान, घारेडोळे. आणि त्यावेळी आचार्य अत्र्यांनी सासवडला भेट दिलेली होती. त्यांना बघायला सासवडमधले सगळे नागरिक आलेले होते. ही मुलगी, ही परिचारिका हातामध्ये आचार्य अत्र्यांचंच पुस्तक घेऊन, कारण ते करमणुकीला दुसरं काही नव्हतं म्हणून ती पुस्तकं वाचत असे, ते पुस्तक घेऊन एका उंच झाडे पारापाशी उभे होते. ते आचार्य अत्रे असे आले, आता सगळेच लोक त्यांना पाहत होते. त्यांनी या गोऱ्यापान मुलीकडे पाहिलं आणि आपलंच पुस्तक तिच्या हातात पाहिलं. त्यावर ते म्हणले, तिने नमस्कार केला अत्र्यांना. ते म्हणले, छान, तुला तुझ्यासारखाच गोरापान नवरा मिळेल, असा आचार्य अत्र्यांनी त्या मुलीला आशीर्वाद दिला. पुढे त्या मुलीचं लग्न झालं. आणि मित्र हो, या ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, रश्मीचं काम करणारा, परागचं काम करणारा आणि मुलीला गोरा नवरा मिळाला, तो आज तुमच्या समारोप समारंभाचा अध्यक्ष आहे. त्याच्या पुढे सुद्धा अत्र्याच्या आचार्य अत्र्यांच्या दोन माझ्याकडे आठवणी आहेत, पण त्या जरा सांगण्यासारख्या नाही आहेत म्हणून सांगत नाही. त्या नॉनव्हेज आहेत <laughs> पण त्या सगळ्यांसकट आता विद्यार्थी वगैरे इथं बसलेत. पण एक त्यांची म्हणजे आचार्य अत्रे मुद्दाम थोडंसं विश्लेषण करतो त्यांच्या विनोदाचं. आचार्य अत्रे यांना प्रतिभावान म्हणत असत. प्रतिभा म्हणजे नेमकं काय? संस्कृतमधल्या सर्व साहित्यिकांनी, साहित्यकारांनी, आधुनिक आणि पाश्चात्य आणि पौर्वात्य अशा सर्व समीक्षकांनी प्रतिभेची व्याख्या केलेली आहे. प्रतिभेला आपण सामान्यपणे कल्पनाशक्ती असं म्हणतो. म्हणजे चांगली कल्पना सुचली की प्रतिभा. पण नुसती कल्पना सुचून चालत नाही, तर त्या कल्पनेबरोबर प्रज्ञाही लागते. आणि म्हणून एक सुंदर व्याख्या प्रतिभेची केलेली आहे, ती अशी: नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञा प्रतिभा. नव नवोन्मेषशालिनी म्हणजे ज्याच्यामधून नवोन्मेष असा होतो ती प्रज्ञा असलेली प्रतिभा म्हणजे त्या माणसाची प्रतिभा. अशी प्रज्ञा आणि कल्पनाशक्ती दोन्ही असलेले आचार्य अत्रे होते. म्हणून उत्तम विडंबन सुद्धा ते करत असत आणि उत्तम करुण लेख सुद्धा लिहित असत.
ज्या विनोबा भाव्यांच्यावर विनोबा की वानरोबा असा लेख त्यांनी लिहिला, कारण विनोबांचे काही तत्वज्ञान त्यांना पसंत नव्हतं. त्याच विनोबांच्यावर, त्यांच्या तत्वज्ञानावर त्यांनी लेखांकच्या लेखांक लिहिले. साने गुरुजींच्यावर मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी असं शीर्षक दिलं. काय सुंदर शीर्षक आहे. लता मंगेशकरवर दिलं होतं स्वरलता. एक एक वाक्य त्यातलं आपण पाठ करून टाकावं आणि एवढं. सूर्यास्त तर आहेच आहे. कऱ्हेचे पाणी याचे खंडच्या खंड आपण वाचलेही असतील. त्यातलं शेवटचं त्यांचं जे आहे, मी जीवनाचा यात्रेकरू आहे, माझ्या खांद्यावरची पताका अजून खाली होत नाही. हे जे स्वगत आहे ना, हे स्वगत सगळ्या लोकांनी पाठ करावं आणि जीवनाचं मर्म समजून घ्यावं असे अत्रे होते. अत्र्यांचा विनोद कळायला तुम्ही विडंबन ते जे शब्दांवर कोट्या करत असत ते विनोद सोपे होते, परंतु ते बौद्धिक विनोदसुद्धा करत असत. त्यातला एक अर्ध नॉनव्हेज असलेला आत्ता सांगतो, सबंध नॉनव्हेज असलेले सांगणार नाही, पण अर्ध नॉनव्हेज असलेला त्यांचा विनोद सांगतो. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आचार्य अत्रे तर पुढं होतेच आणि त्यांच्यामुळे सगळी चळवळ साकार आलेली माहिती आहे. पण पुढं काय झालं की त्या पक्षांच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये दोन गट पडले. एक होता संसोपा आणि दुसरा होता प्रसोपा, म्हणजे प्रजा सोशॅलिस्ट पार्टी, आणि दुसरे होते संयुक्त सोशॅलिस्ट पार्टी. पहिल्यांदा दोन्ही एकत्र होते, पण हे प्रसोपा म्हणजे बरेचसे प्रजा समाजवादी लोक, म्हणजे नागगोरे, एस एम जोशी, वसंत बापट ही सगळी मंडळी इकडे आली आणि आचार्य अत्रे, कॉम्रेड डांगे हे सगळी मंडळी इकडे आली. पण पहिल्यांदा एक होती ना. पण हे प्रजा प्रसोपावाले काय म्हणले, आता वेगळे पक्ष झाल्यामुळे एकमेकांवर टीका सुरू झाली. तर एकदा त्यातल्या एका प्रख्यात कवीनी आचार्य अत्र्यांच्यावर लिहिलं, जरा सपाटून लिहायचं म्हणून, की काय आचार्य अत्रे लिहितात, लोकांची टिंगलटवाळी करतात, त्यांच्या कुरूपतेवर सुद्धा ते लिहितात, कोणी नकटे आहे, कोणी पोटपोटे आहे, कोणी ढेरपोटे आहे, असलं काहीतरी लिहितात. आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखं लिहिता येईल, पण आम्ही साधन शुचिता मानतो म्हणून आम्ही लिहिणार नाही. पण जर लिहायचं झालं तर आम्ही असं लिहू की आचार्य अत्रे यांना उघडं पाहिलं तर त्यांचं पोट हिंदुस्थानच्या नकाशासारखं दिसतं, असं त्यांनी लिहिलं. आचार्य अत्रेच ते. दुसऱ्या दिवशी आचार्य अत्र्यांनी मराठामध्ये लिहिलं, त्याला म्हणावं तू माझा फक्त हिंदुस्थान पाहिलास, सिलोन पाहिलास तर लेखणी हातात धरणार नाहीस.
हा विनोद कळायला भूगोलाचं ज्ञान असावं लागतं. मित्र हो, इथे प्रज्ञा आहे. प्रज्ञा जी म्हणतात ना ती या ठिकाणी आहे. असे आचार्य. आणि बाकीचे त्यांचे विनोद तर काय, मी स्वतः लेडी रमाबाई हॉलमध्ये त्यांना त्यांच्या ज्यावेळी मारामारी झाली, त्यांच्यावर हल्ला झाला, त्यावेळी मी तिथं विद्यार्थी म्हणून उपस्थित होतो. आणि त्यानंतर अनेक सभा त्यांनी गाजवल्या. त्यांचे अनेक विनोद तुम्हाला माहितीच आहेत. ते उठल्यानंतर मुळे उभे राहिले कीच पहिल्यांदा लोक हसायला सुरुवात करायचे. <laughs> म्हणजे बोलायचं कारणच नाही. आचार्य अत्रे उभे राहिले की लोकांचा खळखळाट सुरू. तर त्यांनी सभेत एकदा सुरुवात केली, सभ्यग्रस्त हो. तो एक चावट मनुष्य तिकडनं म्हणला ओ, तर ते म्हणले तुम्ही सोडून. घातला त्याला गाळात. एकदा आचार्य अत्र्यांनी खिशात हात घातले होते. ते लोक म्हणले खिशात हात काढा. ते म्हणले हात खिशात आहेत पण हातात काही नाही. <laughs> त्यातला विनोद तुम्हाला आता कळला असेल. असे आचार्य अत्रे हे मी कसा झालो हे कऱ्हेच्या पाण्याच्या बरोबरीनं त्यांचं एक आत्मवृत्तात्मक पुस्तक आहे. त्याच्यात त्यांनी मी जे नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञा प्रतिभा असं म्हटलं, मी शिक्षक कसा झालो, मी चित्रपटकार कसा झालो, मी नाटककार कसा झालो, मी कवी कसा झालो, हे सगळं त्यांनी एकेका प्रकरणात लिहिलेलं आहे. आणि मला नाही वाटत की आचार्य अत्र्यांच्यासारखा साहित्यिक इतका परिपूर्ण अंगाने, इतक्या पैलूंनी परिपूर्ण असलेला मराठी साहित्यात दुसरा झाला नाही. आणि म्हणून तुम्हा लोकांचं मी अभिनंदन करतो, विजयराव कोलत्यांचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो एवढ्यासाठी की एवढ्या मोठ्या युगप्रवर्तक साहित्यिकाच्या संबंधातलं संमेलन, त्याची स्मृती आज तुम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी घेतात आणि एक सुंदर रंगमंदिर त्यांच्या नावानं तुम्ही उभारलेलं आहे. याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. आत्मा नावाची गोष्ट असलीच तर आचार्य अत्रे तुम्हाला सर्वांना तेथून आतून वरून आशीर्वाद देत असतील या ठिकाणी. म्हणून मित्र हो, मला जी धन्यता वाटते ती यासाठी वाटते. आता थोडंसं यांनी जे अपेक्षा व्यक्त केली शिक्षण आणि याच्या संबंधी, मित्र हो, काळ फार बदलला आहे. मंगेश पाडगावकरांनी पन्नास वर्षापूर्वीच एका कवितेत सांगून ठेवलं आहे, अहो जग पुढे गेले. काय लिहिलंय त्यांनी? ते जरी पन्नास वर्षापूर्वी लिहिलं असलं तरी त्यातला आशय आजही खरा आहे हे तुमच्या लक्षात येईल. पाडगावकर असं म्हणतात, घराघरात घुमले जेव्हा तुक्याचे अभंग, निजलेल्या मनातला प्रकटला पांडुरंग, अमृताते पैजा जिंकी अशी ज्ञानेशाची ओवी, होती आणीत मनाला नवी अमृत पालवी. आता सारे बदलले, आता सारे बदलले, अहो जग पुढे गेले. विसरा तो जुना घोष रुक्माईवरा बापा, आता ओठा ओठावरती लारी लप्पा लारी लप्पा.
लारी लप्पा हे एकेकाळी चित्रपटात गाजलेलं गाणं होतं, सी रामचंद्रचं संगीत होतं. तुम्ही लोक हसला नाहीत म्हणजे तुम्हाला ते गाणंही माहिती नाही, म्हणजे तेही गाणं आता मागं पडलंय. आता जर पाडगावकरांना ते गाणं तिथं घालायचं असतं तर कोणचं घातलं असतं? झिंग झिंग झिंगाट. हसलात तुम्ही, म्हणजे सिनेमातली गाणी सुद्धा मागं पडली. असा सांस्कृतिक घसरणीचा काळ या ठिकाणी आहे, हे या कवितेच्या आधारानं मी तुम्हाला सांगतोय. पण काही प्रकाशाची बेटं अशी आहेत की जी या सांस्कृतिक घसरणीला थांबवून ठेवतात. आणि मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा प्रकाशाचं बेट असल्यासारखाच आहे आणि ही सांस्कृतिक घसरण ते थांबवून ठेवतात, याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मी तर आता सत्तर वर्षे याच्यामध्ये आहे. मी स्वतः धूळ पाटीतनं शिकलेलो आहे माझ्या खेड्यामध्ये, पाटीसुद्धा नव्हती. आता पोरांना पाच पाचशे रुपयाची दप्तर आहेत, त्याच्यामध्ये निरनिराळ्या प्रकारची पुस्तकं आहेत आणि त्यांच्या पाठीवरचं जे ओझं आहे ते त्यांच्या स्वतःच्या ओझ्या सध्याच्या शिक्षण कार्याची स्थिती आहे. आपल्याकडं शिक्षणामध्ये एकंदर चार प्रकार आहेत. एक तर शिक्षण संस्था, संस्थाचालक, पालक आणि शिक्षणाचं धोरण ठरवणारं शासन म्हणजे विधिमंडळ किंवा संसद. तिथं पहिल्यांदा ते ठरतं की आमचं धोरण काय असावं, त्यानंतर मग शिक्षण संस्था ते धोरण राबवतात, पालक मंडळी त्याला सहाय्य करतात आणि ज्यावर प्रयोग करायचा तो विद्यार्थी. विनोबा भावे हे उत्कृष्ट शिक्षणतज्ञ होते. आपण त्यांना संत विनोबा भावे म्हणून म्हणतो, पण ते भाषाप्रभू होते. तेरा भाषा त्यांना येत असत, पण उत्कृष्ट प्रकारचे शिक्षण विचार विनोबांनी त्यावेळी सांगितलेले आहेत. विनोबांनी का काय सांगितलं ते माहिती आहे का? त्यांनी उदाहरण दिलं आणि सामान्य माणसाला पटणारं उदाहरण. ते म्हणाले की शिक्षक विद्यार्थ्यांना शब्दार्थ शिकवतात. समजा हॉर्स म्हणजे घोडा किंवा अश्व म्हणजे घोडा लिहून देतात, पोरंही पाठ करतात, पेपरामध्ये लिहितात, शंभर टक्के मार्क मिळतात. पण इथं म्हणले तुम्ही काय शिकवलं त्यांना आणि मुलं काय शिकले, तर एका भाषेतला दुसऱ्या भाषेत प्रतिशब्द काय आहे हे शिकले, त्या घोड्याची संकल्पना शिकले नाहीत. त्या कन्सेप्ट शिकली पाहिजे, संज्ञा नाही. संज्ञानंतर कन्सेप्ट आधी. कारण नुसता शब्दार्थ पाठ केले तर घोड्याला गाढव सुद्धा म्हणतील लोक आणि गाढवाला घोडा म्हणतील, असं विनोबांनी सांगितलेलं आहे. आणि तेच आजच्या शिक्षणामध्ये आहे. मेकॉलनी जी शिक्षण पद्धती सुरू केली त्या शिक्षण पद्धतीत पाठांतरावर आणि पोपटपंचीवर भार दिला.
आणि त्यातून आज आता माझ्या काळात मी ज्यावेळी एस एस सी झालो बावन्न साली, त्यावेळी माझ्या वर्गातला मा य ओक या नावाचा विद्यार्थी, माझा मित्र, हा एस एस सी बोर्डात पहिला आला होता. त्याला फक्त बहात्तर टक्के मार्क होते आणि मला एकोणसत्तर टक्के होते, आपलं बासष्ट टक्के होते. पण आता विद्यार्थ्याला शंभर शंभर टक्के मार्क पडतात. आहेत का हो एवढे विद्यार्थी हुशार? काही आहेत, पण त्यातले बरेचसे पाठांतर पोपटपंची करून झालेले असतात. आजची जी आपली परीक्षा पद्धती आहे त्याच्यामध्ये उदाहरणार्थ वस्तुनिष्ठ प्रश्न असतात बघा. आता माझ्याकडे इतकं मटेरियल आहे की पंचवीस मिनिटाच्या आत मला सांगता येणे शक्य नाही, पण एकच गमतीशीर उदाहरण तुम्हाला पटणारं म्हणून देतो. वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये काय असतं की खरे का खोटे, चूक की बरोबर ते लिहा. हुशार विद्यार्थी काय करतो की सगळ्यावरच चूक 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 म्हणून लिहून टाकतो किंवा सगळ्यावरच बरोबर बरोबर म्हणून लिहून टाकतो. मग त्यातले जे बरोबर आहेत त्याच्यावर बरोबरची खूण असली तर त्याला बरोबरचे मार्क मिळतात, पण ते जे मार्क त्याला मिळतात ते त्याला ज्ञान असतं म्हणून नाही मिळलं, त्यांनी चालूगिरी केलेली असते म्हणून मिळत असतात. म्हणजे तो जो मुद्दा बरोबर आहे असा त्याला वाटलेलं असतं म्हणून लिहिलेलं नसतं. आणि हे तुम्हाला पटण्यासाठी एक दुसरं उदाहरण देतो. जे स्टेपला मार्क द्यायचे अशी सध्याच्या परीक्षा पद्धतीमध्ये आहे की पहिली स्टेप बरोबर आहे ना, द्या पहिला मार्क, दुसरी स्टेप बरोबर आहे ना, द्या दुसरा मार्क. आपण मूळ त्याचं काहीतरी असलं पाहिजे ना. त्याचं एक उदाहरण आहे, आपल्या व्यवहारातलं म्हणून देतो. आपले बघण्याचे कार्यक्रम असतात, चहा येतो तर मुलगी चहा करून आणते, मुलीला आईनं शिकवलेलं असतं चहा कसा करायचा. पहिली स्टेप पातेले घ्यायचे, दुसरी स्टेप त्याच्यात पाणी घालायचं, तिसरी स्टेप ते विस्तवावर ठेवायचं, चौथी स्टेप त्याच्यामध्ये साखर घालायची, पाचवी स्टेप ते उकळायचं, सहावी स्टेप त्याच्यामध्ये चहा घालायचा, सातवी स्टेप त्याच्यावर झाकण ठेवायचं, आठवी स्टेप ते गाळायचं, मग त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि चहा सर्व करायचं. अशा दहा स्टेप. मुलीनं चहा आणला, परंतु त्या दिवशी बघणाऱ्याला बिन चहाचा चहा प्यावा लागला. पण मुलीला मात्र दहापैकी नऊ मार्क मिळाले. त्याचं कारण असं की तिनं बाकीच्या सगळ्या स्टेप केल्या होत्या, पण चहाची पावडर त्याच्यात घालायचं विसरली होती. पातेलं ठेवलं होतं एक मार्क, उकळलं दोन मार्क, साखर घातली तीन मार्क, पण चहाची पावडर घालायची विसरली. पण सध्याच्या वस्तुनिष्ठ परिस्थितीप्रमाणे तिला दहापैकी नऊ मार्क मिळाले, पण बघणाऱ्याला आणि पिणाऱ्याला बिन चहाचा चहा प्यावा लागला. अशी सध्याची परीक्षा पद्धती आहे, हे लक्षात घ्या.
म्हणून परीक्षेत ज्ञान झालं पाहिजे हो, कन्सेप्ट शिकल्या पाहिजेत. आणि त्या कन्सेप्ट शिकताना हा आता तुम्ही जे आधुनिक शिक्षण प्रणालीत सांगितलं ते मात्र आता होत आहे. जी नवीन शिक्षण प्रणाली आता शिक शैक्षणिक धोरण आपल्याकडे येत आहे त्याच्यामध्ये तुमचं कौशल्य विकसनावर भर आहे आणि त्या कौशल्य विकसनामधून माणसाला हातानं काम करणं, पंचेंद्रियांनी ज्ञान घेणं आणि त्या पंचेंद्रियांच्या ज्ञानाचा प्रत्यक्ष उपयोग करणं हे सगळं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे. फक्त आता ते नवीन शैक्षणिक धोरण अंमलात आणणाऱ्यांच्यावर त्याची यशस्वीता अवलंबून आहे. म्हणून शिक्षकाची भूमिका आणि संस्था चालकांची भूमिका त्याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे. नुसतं कृती करून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये माणसाने रस घातला पाहिजे. मी साधारणपणे शिक्षकांच्या इथं जे कोणी शिक्षक बंधू असतील त्यांनी कृपया वाईट वाटून घेऊ नये. मी शिक्षकांना मानणाराच मनुष्य आहे. मी म्हणजे दोन्ही प्रकार सांगतो. शिक्षकांना इतका मानणारा मी आहे की कोणत्याही शिक्षकाला नावं ठेवलेली मला आवडत नाहीत. पण त्याचवेळी शिक्षकांनी सुद्धा आपली क्वालिटी आणि गुणवत्ता सिद्ध केली पाहिजे ना, आणि त्यामुळे त्यांनी कोणी बोललं तर त्यांनी वाईट वाटून घेता कामा नये. म्हणून मी काही शिक्षकांचे प्रकार पाडलेले आहेत. एक त्रस्त शिक्षक, म्हणजे पा फार त्रासलेला असतो तो, त्याचा चेहराच त्रासिक असतो, वर्गात लोकांच्या समोर उभा राहतो म्हणजे आता काय की विद्यार्थी खलास होऊन जातात. दुसरा सुस्त शिक्षक, म्हणजे गुळाच्या ढेपेसारखा असतो, त्याच्यापासून विद्यार्थ्यांना काही स्फूर्ती मिळत नाही. दुसरा फस्त शिक्षक, सुस्त, मस्त, त्रस्त, आणि शेवटचा मस्त शिक्षक. तो मस्त शिक्षक हा आपली पंचेंद्रिय अध्यापनाच्या कामात लावतो. लहानपणी मला आमच्या खेड्यामध्ये एक श्लोक शिकवलेला असे, डोळ्यानी बघतो ध्वनी परिसतो कानी पदी चालतो, जिव्हेने रसचा खतो मधुरही वाचे बरे बोलतो, हातानी बहुसाल काम करतो विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरून उठतो ही ईश्वराची दया. ईश्वराची दया असो नसो, ईश्वर कोणी मानो मानो, पण या प्रत्येक इंद्रियाचं काम सांगितलेलं आहे. डोळ्यानी बघतो, पंच्याऐंशी टक्के ज्ञान आपल्याला डोळ्यांनी मिळत असतं, कानानी मिळत असतं. ह्या प्रत्येक इंद्रियाचं काम झालं पाहिजे. नुसतं पाठांतर आणि पोपटपंची चालणार नाही. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्य विकसन म्हणजे स्किल डेव्हलपमेंट हे आहे आणि हाताने काम करायला लावणार आहेत. त्यातून काम करता करता कामातून राम हे त्या ठिकाणी घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणून नवीन शैक्षणिक धोरण हे फार चांगलं आहे. मित्रो, माझा वेळ आता संपत आलेला आहे.